नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire, आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी शेतकऱ्यांचा प्रलंबित विषय, जो पांदन रस्त्याचा विषय होता, ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते, त्यानंतर हद्दीचे ग्रामीण रस्ते, पांदन रस्ते, हे सगळ्या रस्त्याचा जो विषय होता, तर त्याचा आज चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी असे नि दिशानिर्देशन दिले आहे. रस्त्याचे सीमांकन करा व त्यांना विशिष्ट क्रमांक देण्या देण्यात यावा, अशा पद्धतीचे जी आर निघाला आहे. तर या जी आरमध्ये काय काय सांगितलं आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करणार आहोत. महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी काय प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितले हे आपण स्वतःच पाहू शकता. त्यानंतर
मात्र एखाद्या शेतकऱ्याची संमती असते, दुसऱ्याचा विरोध असतो की माझ्या बांधातून हा रस्ता जातो. मग अशा वेळी काय सुवर्णमध्य काढता येऊ शकतो आणि कुणाकडे दाद मागता येईल शेतकऱ्यांना?
राज्य सरकार अशा रस्त्याकरता M L R C code आहे. या राज्यात कुणाचाही रस्ता कोणाला अडवता येत नाही. जरी खाजगी जागा तुमची असली, मधात मध्ये खाजगी जागा आहे आणि मागच्याला रस्ता नाही आहे, तरी तुमची जागा सरकार घेऊ शकतं आणि जागा घेऊन तुमचा रस्ता करून देऊ शकतं. या राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध करून देणे ही गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे, शासनाची जबाबदारी आहे. म्हणून एखादा जरी कोणी अडवणूक केली तरी मग शासनाला तो अधिकार आहे, तो रस्ता काढून द्यायचा, रस्त्याचे आदेश पारित करायचे आणि रस्त्याचे एकदा एमएलआरसी कोर्टप्रमाणे आदेश पारित केले की त्याला कुठलाही खाजगी शेतकरी अडवू शकत नाही, त्यांना रस्ता द्यावाच लागतो, हा नियम आहे.
काही कालमर्यादा ठेवली आहे का? कारण वर्षानुवर्षे अशी लाखो प्रकरणं आता महाराष्ट्रामध्ये प्रलंबित दिसत आहेत आपल्याला.
पुढच्या सहा महिन्यामध्ये आम्ही यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एसओपी तयार करतो आहे. जमाबंदी आयुक्ताकडे एक दहा ते पंधरा एजन्सीज आम्ही एम्पॅनलमेंट करतो आहे, त्याचे टेक्निकल फायनान्शियल क्वालिफिकेशन आम्ही ठरवतो आहे आणि राज्यातले सर्व पांदन रस्ते, राज्यातले सर्व शिवपांदन रस्ते मोजणी करून शेतकऱ्याला ताब्यात देऊन त्याची सातबारा नोंदणी घेऊन या राज्यातल्या शेतकऱ्याचा माल पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये गेला पाहिजे. पावसाळ्यामध्ये शेतातला माल आज मार्केटमध्ये जात नाही, म्हणून शेती चार महिने शेती पिकत नाही, शेतकऱ्याला आपला मालच देता येत नाही मार्केटमध्ये. त्यामुळं काही करून या राज्याचा सर्वात मोठा हा जो टास्क आहे की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळावा, पक्का रस्ता मिळावा. आज डांबरीकरण नाही करता येणार, पण माती मुरमाचा जरी रस्ता आला शेतकऱ्यांना तरी त्यांचं शेतीवर दोन तरी पिके त्यांना घेता येतील अशी योजना.
मित्रांनो, हा आपल्यासमोर महसूल व वन विभागाचा जी आर आहे. आपण पाहू शकता, राज्यातील शेतकऱ्यांसाठी शेतामध्ये पेरणी, आंतरमशागत, कापणी, मळणी इत्यादी कामासाठी तसेच शेतीमाल बाजारात पोहोचवण्यासाठी बारमाही शेतरस्ते अत्यंत आवश्यक आहे. यांत्रिकरणामुळे शेतातील कामासाठी यंत्रसामग्रीचा वापर वाढत असल्यामुळे शेतापर्यंत पोहोचण्यासाठी चांगले रस्ते असणे गरजेचे आहे. तर आपण पाहू शकता मित्रांनो, शासन निर्णय काय आहे.
गाव नकाशावर उपलब्ध असलेले रस्त्याचे प्रकाराबाबत ग्रामीण भागामध्ये मुख्यतः खालील प्रकारचे रस्ते आहे. ग्रामीण रस्ते, हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडीमार्ग, पोटखराब, पायमार्ग, शेतावर जाण्याचे पायमार्ग, गाडीमार्ग, गाव स्तरावर रस्त्याची यादी तयार करणे, अतिक्रमण रस्त्याबाबत मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी रस्तानिहाय प्रस्ताव तयार करतील. यामध्ये लगेचचे शेतकरी यांचे परिपूर्ण सातबारा, उतारा, फेरफार नोंदी इत्यादी यांना तपशील नमूद करतील. गावनिहाय तयार करण्यात आलेल्या रस्त्याची प्राथमिक यादी ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांच्या माहितीसाठी ठेवण्यात येईल. ग्रामसभेच्या मान्यतेनंतर अंतिम झालेली यादी ग्रामसभेच्या ठरावासह तहसीलदार यांच्याकडे सादर करण्यात येईल. भूमी अभिलेख विभाग यांच्यामार्फत सीमांकन होणार आहे. सीमा आहे. ग्रामसभेत मान्यता प्राप्त झाल्यानंतर सदर यादीमधील गाव नकाशात नसलेले व अतिक्रमित रस्त्याची यादी तहसीलदार यांच्यामार्फत उपअधीक्षक भूमी अभिलेख यांना उपलब्ध करून देण्यात येईल. सदर यादीतील रस्त्याचे उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या कार्यालयामार्फत सीमांकन करण्यात येईल. सीमांकन करताना रस्त्याची साध्या सध्याची उपलब्धता आणि नकाशावरील त्यांची मूळ जागा विचारात घेतली जाईल. मित्रांनो, आपण पाहू शकता गाव नकाशावर नसलेले व अतिक्रमित रस्त्याची रस्त्याबाबत कारवाई करायची कारवाई, तर ह्याच्यात कारवाई कशा पद्धतीने होते हे सगळा जी आर झाला आहे. तर या जी आरनुसार आता अंमलबजावणीसुद्धा होणार आहेत. आपण पाहू शकता ग्रामीण भागातील सर्व प्रकारच्या रस्त्याची एकत्रित नोंदी घेणे, प्रत्येक रस्त्यासाठी विशिष्ट सांकेतांक निश्चित करणे. आता ही सांकेतांक कार्यपद्धती कशी आहे आपण पाहू शकता. बघा, जी जी आरमध्ये स्पष्ट नमूद केले आहे. Double line, double dot line, single dot line वापरत आहेत परंतु नकाशात नमूद नाहीत. शिवरस्ते आणि पांदन रस्ते, रस्ता क्रमांक तीन अंकी स्वतंत्र क्रमांक. उदाहरणार्थ जर रस्ता जळगाव जिल्ह्यातील असेल आणि जळगाव तालुका क्रमांक झिरो एक, गाव क्रमांक झिरो एकमधील पहिला रस्ता डबल लाईन रस्ता असेल तर त्यांचा संकेतांक तीन एक एक झिरो एक असा असेल. जिल्हा, तालुका, गाव, रस्ता, रस्त्याचा प्रकार. जिल्हा जळगाव तालुका क्रमांक दोन, गाव क्रमांक दोनमधील दुसरा रस्ता डबल डॉट लाईन. आपण या पद्धतीचं सांकेतिक चिन्ह आहेत आपण पाहू शकता मित्रांनो. जिल्हा संकेतांक सोबतच्या प्रपत्र चार प्रमाणे राहील. समिती व त्याची कार्यपद्धती कशी आहे. राज्यातील ग्रामीण भागातील ग्रामीण रस्ते, हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडीमार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याचे पायमार्ग, गाडीमार्ग, शेत पांदन रस्त्याचे अभिलेख अद्ययावत तयार करणे. याच्यात जिल्हाधिकारी अध्यक्ष राहणार आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी सहअध्यक्ष राहणार आहे, जिल्हा पोलीस अधीक्षक सदस्य राहणार आहे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख होणार आहे. जिल्हास्तरीय कार्यकर्ते समितीची कार्यकक्षा कश कार्यकक्षा कशी राहणार आहे हे आपण पाहू शकता मित्रांनो. तालुकास्तरीय समिती कशी राहणार आहे, उपविभागीय अधिकारी अध्यक्ष राहणार आहे, गटविकास विकास अधिकारी सदस्य राहणार आहे, तालुका अधीक्षक भूमी अभिलेख सदस्य राहणार आहे, पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक सदस्य राहणार आहे, तहसीलदार सदस्य सचिव राहणार आहेत. तालुकास्तरीय समितीची कार्यकक्षा ही अशा वरील प्रकारे राहणार आहेत. तर मित्रांनो, हा एक जी आर आहे.
हा GR महाराष्ट्र सरकारचा आहे. आता हा GR जो प्रकाशित झाला आहे तो जी आरची तारीख आपण पाहू शकता मित्रांनो, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हा GR पारित झाला आहे. तर लवकरात लवकर या जी आरची अंमलबजावणी होऊन पांदन रस्ते मोकळे होणार आहे मित्रांनो. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही अशाच प्रकारचे नवीन नवीन GR व शासनाच्या योजना आम्ही या व्हिडिओद्वारे, या यूट्यूबच्या चॅनलद्वारे प्रकाशित करत असतो. धन्यवाद.